प्रियजनो, आजच्या दिवसाबद्दल त्या जिवंत परमेश्वराला आपण धन्यवाद देऊ. आज हा दिवस परमेश्वराने आपल्याला दिला, त्यामध्ये आपण आनंद आणि उल्हास करू म्हणून पुन्हा आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने स्वागत करतो. ज्यावेळेस परमेश्वर देवाने आम्हा मानवजातीची निर्मिती केली, त्यावेळेस परमेश्वराने मानवाला आशीर्वाद दिला की बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका. आणि परमेश्वराने जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद इतका महान आहे की त्या महान आशीर्वादाचा उपभोग त्या सैतानाने आम्हाला घेऊ दिला नाही. परमेश्वराने आम्हा मानवजातीला ह्या जगातले जेवढी काही धन संपत्ती आहे ते इतकं अमाप दिलेलं आहे की त्याचा उपभोग आम्हाला, आमच्या संपत्तीचा, आमच्या धनाचा उपभोग आम्हाला घेता येत नाही. तर जे तुमच्याकडे जे काही धन आहे ते धन हे क्षय पावत आहे, ते नष्ट होत आहे. जे धन तुमच्याकडे आहे त्या धनाचा उपयोग तुम्ही स्वतःसाठी करत नाही, चांगल्या कामासाठी त्याचा उपयोग करत नाही. तर शास्त्र आम्हाला असं सांगतं, नीतिसूत्र याचा 10वा अध्याय आणि 22व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, परमेश्वराचा आशीर्वाद समृद्धी देतो, तिच्याबरोबर तो आणखी कष्ट देत नाही. पण जे परमेश्वराने आशीर्वाद दिलेले आहेत, तर उपदेशक काय म्हणतो? उपदेशकाचं पुस्तक याचा 6वा अध्याय आणि दुसऱ्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे. आपल्याकडे पवित्र शास्त्र असतील तर ते उघडा किंवा ऐका.
कोणा मनुष्यास देव धनसंपत्ती व प्रतिष्ठा ही एवढी देतो की त्याला सगळे काही मनसोक्त मिळते, काही कमी पडत नाही, तरी देव त्याला ते भोगू देत नाही, ते परकाच भोगतो. का मग ही आमची संपत्ती आहे? या आमच्या संपत्तीचा उपभोग परकाच का घेतात? आमच्याकडे अमाप संपत्ती आहे, पण त्या संपत्तीचा उपयोग आम्ही कुठं करतो? परका त्याचा कस काय उपभोग घेतात? तर जे धनवान लोक असतात, ज्यांच्याकडे संपत्ती अमाप आहे, अशा लोकांच्या पाठीमागं कोर्ट कचेऱ्या किंवा कर्जाचे परतफेड किंवा व्याज ह्याद्वारे त्या आमच्या संपत्तीचा उपभोग हे असे परके लोक घेतात. आणि म्हणून ह्या ठिकाणी नीतिसूत्रेकार असं म्हणतो की परमेश्वराचा आशीर्वाद समृद्धीत येतो, तो तिच्याबरोबर आणखी काही कष्ट देत नाही. एक दाखला प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितला. लूककृत वर्तमान त्याचा 12वा अध्याय, या अध्यायाकडे तुम्ही लक्ष द्या. लूककृत वर्तमान याचा 12वा अध्याय आणि 17 ते 21 या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे. त्याने त्यास एक दाखला सांगितला. कोणा एका धनवान मनुष्याच्या जमिनीला फार पीक आले, तेव्हा त्याने आपल्या मनात असा विचार केला की मी काय करू, कारण माझे उत्पन्न साठवायस मला जागा नाही. मग त्याने म्हटले, मी असे करीन, मी आपले कोठारे मोडून मोठे बांधीन आणि तेथे मी आपले सर्व धान्य व माल साठवीन. मग मी आपल्या जीवाला म्हणेल, हे जीवा, तुला पुष्कळ वर्ष पुरेल इतका माल ठेवला आहे, विसावा घे, खा, पी, आनंद कर. परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुला आज रात्री तुझा जीव मागितला जाईल तर मग जे काही तू सिद्ध केले आहे ते कोणाचे होईल? जो कोणी स्वतःसाठी द्रव्य संचय करतो व देवाविषयक बाबतीत धनवान नाही तो असाच आहे. तुमची परिस्थिती काय? पुष्कळसे लोक असे आहेत की त्यांना विसावा नाही, खाणं सगळं बंद आहे, खाणं पिणं सगळं बंद आहे, आनंद करायला जागा नाही. हे देवाच्या आज्ञेविरुद्ध जो काही धन संचय ते करतात ते त्यांचा त्यांना उपभोग घेता येत नाही. आणि म्हणून आम्ही देवाकडे नेमकं काय मागतो? तर याबेस नावाचा एक मनुष्य होता. नीतिसूत्र याचा 30वा अध्याय आणि 7 ते 9 ह्या वचनामध्ये एक उत्कृष्ट असा वर, अशी मागणी नीतिसूत्रकाराने ह्या ठिकाणी म्हटलेले. मी मगाशी याबेस म्हटलो, पण याबेसाने पण देवाकडे वर मागितलेला होता. पण नीतिसूत्रकार शलमोन असं म्हणतो आणि ह्या ठिकाणी अगोराचं स्वानुभवाचे त्याचे बोल की तो म्हणतो की मी तुझजवळ दोन वर मागतो, मी मरणापूर्वी ते मला दे, नाही म्हणू नको. व्यर्थ अभिमान व लबाडी माझ्यापासून दूर राहा. दारिद्र्य किंवा श्रीमंती मला देऊ नको, मला अवश्य तेवढं अन्न खावयास दे. या दोन गोष्टी तो मागतो. पण तो पुढं काय म्हणतो की माझी अतितृप्ती झाल्यास मी कदाचित तुझा अवहेर करीन आणि परमेश्वर कोण आहे असे म्हणेन. मी दारिद्र्य राहिल्यास कदाचित चोरी करेन आणि माझ्या देवाच्या नामाची निंदा करेन.
आणि आम्ही सुद्धा देवाच्या गौरवासाठी, जसं ह्या अगोराने देवाकडे वर मागितला, तोच वर आपण देवाकडे मागूया. म्हणजे पाऊल म्हणतो दुसऱ्या करिंथ त्याचा 8वा अध्याय आणि 9व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की आपला प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहीत आहे, तो धनवान असता तुम्हा करता दरिद्र झाला, अशा हेतूने की त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. आमची संपत्ती, आमच्या संपत्तीचा उपभोग परकाच का घेत आहे? आमचे आशीर्वाद का थांबलेले आहे? तर मलाखी 3:10 वचन वाचा आणि आपल्या संपत्तीची नासाडी होऊ नये म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? तर सेनाधीश परमेश्वर म्हणतो, माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून सगळं दशमांश तुम्ही भांडारात आणा, म्हणजे मी आकाश कपाटे उघडून जागा पुरणार नाही एवढा आशीर्वाद तुम्हा करता वर्षवते की नाही याविषयी माझी प्रतीती पहा. आणि आपण देवाची प्रतीती आपण पाहूया. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने सुद्धा म्हटलेलं आहे, लूककृत वर्तमान त्याचा 6वा अध्याय, लूककृत वर्तमान याचा 6वा अध्याय आणि 38वं वचन, द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल, चांगले माप दाबून हलवून व सीक भरून तुमच्या पत्री घालतील, कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्या त्याच मापाने तुम्हाला परत मापून देण्यात येईल. देण्यामध्ये आशीर्वाद आहे, देण्यामध्ये धन्यता आहे. संतोषाने देणारा देवाला आवडतो. आणि म्हणून आपली संपत्ती क्षय पाहू नये, आपल्या संपत्तीचा ऱ्हास होऊ नये, तिचा उपभोग आम्हाला, आमच्या कुटुंबियाला चांगल्या रीतीने घेता यावं म्हणून देवाचं देणं ते देवाला द्या. म्हणजे जे तुमचे आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद ते मोकळे होतील. देण्याच्या द्वारे आशीर्वाद हे मोकळे होतात. आणि म्हणून देवबाप करो तर त्याच्या पवित्र वचनाप्रमाणे तुमचं सहाय्य करू. फक्त ऐकणारेच असू नका, तर त्याप्रमाणे कृती करणारे असा. देवबाप करो त्या वचनाच्या द्वारे तुमचा जीव, आत्मा आणि शरीर हे देवाच्या गौरवासाठी निर्दोष, निष्पाप, निष्कलंक राखले जावे. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. आमेन. हालेलुया.